हो हो, विचारा ना.
हा तू या नाशिक सिटीमध्ये अं, कोणत्या याच्यामध्ये राहतो कोणत्या भूमीमध्ये राहतो अरे बोरगड भूमी नाही हे
बोरगड
अरे मोरगड नाही रे बोरगड
नाशिक नाशिक सांगू राहिलो की नाशिक पूर्ण कोणती भूमी झाली नाशिक सिटी झाली हा
काय काय
बरं झालं नाशिक सिटी हे नाव कसं पडलं
आता परवाच ब्लॉक काढला होता आपण त्याचा.
नाशिक सिटी हे नाव कसं पडलं
ऑप्शन देऊ का तुला यांनी कोणाचं नाक कापलं रावणाने कोणाचं नाक कापलं
यांनी कोणाच नाव काप रावणाने कोणाच नाव कापलं कापलं आणि हा, या पर्जन्य या पर्जन्य सृष्टीमध्ये मी तुमची कदरी केली यार
आला होता लय पाऊस आला होता
हा जाऊन द्या आता पुसायचंय परत
हा?
लय पाऊस आला होता
याला मिलिटरी मध्ये ना ना इथं पबजी खेळतोय ना असं बी
याला नाही नाही पबजी ये असे हात वाकड्यानं पबजी खेळायला मिलिटरीत कुठं बंदूक तर धरता आली पाहिजे ना तिथे गोळी अरे
एवढ्या ती बंदूक धरायला गेलो म्हणजे
ही उ-
असं असं तर मारता आलं पाहिजे ना.
दिली उलटी करून
ही उलटी नको व्हायला का उलटी नको
असं तर केलं पाहिजे ना आधीला असं करू त्याच्या आवाजाला काय करायचं याच्यात?
आपलेच माणसं मारायचे काम होते
परत म्हणजे असं तिरपी करेल म्हणजे आपले शेजार त्यांना मारील हा इतकं तर हाय हा.
असं धरायला गेलो
ते जाऊ दे शेजारचा मार ते नको आपल्याकच करून घ्यायला त्यानं. त्याची का हा?
म्हणजे याला परत मग आपलेच मारतील दुश्मना कोण्या
मग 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 तिथे ठॉयच होऊन जाईल ना मग शहीद के नाम में लिखा जाएगा इनका शुद्ध अक्षरों में आर्यन कोगेट दिलं जाईल असा दिला जाईल गद्दार थप्पा त्याच्या कपाळाला ठीक आहे ए, तोंड बंद कर दिसला नाही दिसला नाही
वन्स मोर वन्स मोर दिसला नाही दिसला नाही डबल एकदा डबल एकदा ए, नाही रे
आवाजही नाही आला गोळीचा
आवाज नाही आला गद्दार थप्पा कसा दिला जातो गद्दार थप्पा असा दिला जातो हा, असं ठीक आहे बरं जाऊ दे या पर्जन्य सृष्टीमध्ये तू या कोणत्या सिटीमध्ये बसेल हा पुढचा
धडाव असं प्रश्न
मी काही सांगणार नाही आता.
प्रश्न
काहीच नाही सांगायला लागत
सांग सांग सांग
मी काहीच नाही सांगणार
बरं रावणाची लंका कशाची होती
सोडून देतो ए रे, ए, ए,
जाऊन दे रा इकडे रा- रावणाची लंका कशाची होती
काय नाही माहिती मला काय मला
रावणाची लंका कशाची होती
तुला
काहीच
सोनं का चांदी? नाही माहिती ना
ऑप्शन देतो
का बाय
मारू तू सोनं का चांदी
चांदीची सोन्याची हिऱ्याची
नाही मला काहीच नाही माहिती
पितळाची.
पितळाची चुकला तरी मारणार नाही बरोबर आला तरी नाही
मला काहीच माहिती नाही
पण
मारणार
नको काहीच नाही
सांगितलं नाही तर मारू
मग सांगितलं नाही तर बस
का बाय सो- ए, सोना चांदी पितळ
बरं मला मला काहीच माहित नाही आता.
पटक्यात तीन माणूस तर नाही हे बाय पटक्यान सांग सो काही सांग मारणार नाही मी आज
तांब
नाही मला नाही माहिती काय
रावणाची लंका कशाची होती रावणाची लंका सोना पितळ तांब चांदी या चारीतून कोणतं
ते अहो, ते ते तिकडे विचारा ना. ते त्याला विचारा ना. त्याला विचारा मला
त्याला विचारू
सांग रे तू सांग. पितळ अ, पितळ
या याला, या याला, या. का झालं इकडे कसली होती कसली होती कसली होती
ओय, रावणाची लंका कशाची होती पितळ सोना तांब हा
कशाची होती थांबा थांबा तांब्याची होती नाही
तांब्याची होती इकडे ना
इकडे ना अरे इकडे चालणार
सॉरी चांदी चांदी
चा एकच उत्तर द्यायचं राहतं.
आणले रे
ठीक आहे जाऊन दे मारित नाही.
एकच ऑप्शन राहत
हा चाल तुला दुसरा प्रश्न.
मला नाही आर्यनला विचार भारी वाटत
नाही त्याला तिसरा त्याला तिसरा इकडे तू.
बरं जाऊ दे हनुमानाच्या पुत्राचं नाव काय होतं
हा.
ये इकडे
अवघड सांगताय तुम्ही.
प्रश्न
हा?
नको मारायचं नाही मारायचं नाही.
अरे मला माहिती आहे. मार
बजरंगी बली
मारू नका मारू नका.
मला माहिती आहे ना
चल, तुला माहित आहे का?
उत्तर काहीतरी
ऑप्शन द्या.
ऑप्शन
दीडशे रुपयाचा भाड्यावर राहिला
सुग्रीव बाली मकरध्वज अं, बस तीनच बस झाले
काय त्याला त्याला गरज नाही दीडशेची
बस झाले.
मकर
बरोबर आहे हो हुशार आहे हा.
काय आहे?
चाल मक मकरध्वज बरोबर आहे.
हा बरोबर सांगितलं नाव. हा.
आता आर्यनची तुका म्हटलं जातं
आता आर्यन आर्यन.
आता आता एक प्रश्न हा एक प्रश्न
आता
हा, चल रे इकडे.
इथं मध्ये ये
जाऊ दे.
मारणार नाही मारणार नाही
मारणार नाही मार
बरं बरं जाऊ दे आता तुला आहे ना कृष्ण कोणाचा मुलगा होता
मारायचं नाही. तुला पुढचा प्रश्न. ऑप्शन सांगा ना.
जे कृष्ण भगवान आहे हे ते कोणाचे पुत्र होते
हे ऑप्शन असेल ना काहीतरी लेडीज
हा
हा देतो ना त्याला
सारखे तीन चार
आता ये
ऑप्शन आहे.
चार देऊ तीन चार देऊ
हा? अं, नंदन हा दुसरा रावण तीस
मारू नका त्याला.
आणि एक राहुल मोहिते.
तिसरा देवकी
त्याला बाहेर पड.
नका जाऊ दे मारे. हो.
रामाचं नाही त्यांनी चुकीचं दिलं कोणा मारला नाही तो सोडला तो आता केव्हा मारायचा
हो.
सोडलाय
रामाचा पुत्र बहुकृष्ण नाहीये
त्याला ऑप्शन दिले ते ते ऑप्शन दिले चार त्याला
देवकीनंदन गोपाला डायरेक्ट वळवट
कळलं का
तरी त्याला येत नाही.
देवकी सांगितलं नंदन
पंजावटेल बाय
ए बा डायरेक्ट पंचवटी आई शपथ.
सांगितलं. हा?